राहुल रेखावार सर, बालभारती आणि शिक्षण विभागातील सर्व मान्यवर अधिकाऱ्यांना सादर प्रणाम. नमस्कार, मी प्रसाद पानवळकर, बृहन्महाराष्ट्र मंडळाचा अध्यक्ष या नात्याने आपल्याशी संवाद साधत आहे. सगळ्यात आधी बृहन्महाराष्ट्र मंडळ आणि बालभारती यांच्यामध्ये जो तुम्ही करार घडवून आणलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. या करारामुळे अमेरिका आणि कॅनडातील अनेक मराठी मुलांना आता बालभारतीची परीक्षा देता येईल. त्याचबरोबर त्यांना प्रशस्तीपत्रके सुद्धा मिळतील. तुम्ही नुकतेच पाठवलेले ट्रेनिंग व्हिडिओ मस्तच आहेत. याचा फायदा आमच्या विद्यार्थ्यांना होणार आहे. आमच्या सगळ्या शिक्षकांना हे तुमचे व्हिडिओ आवडले. आत्तापर्यंत साडेचारशे विद्यार्थ्यांनी या परीक्षेला बसण्याची तयारी दर्शवली आहे. हा आकडा पाचशे ते सातशेच्या घरात जाईल यात मला कोणतीही शंका नाही. परत एकदा तुम्ही केलेल्या सहकार्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि येणाऱ्या नवीन वर्षाबद्दल हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव राहुल देशमुख. बृहन्महाराष्ट्र मंडळातर्फे तुम्हा सगळ्यांना सप्रेम नमस्कार. मी पिट्सबर्ग, अमेरिका येथून आत्ता बोलत आहे. आपल्या बृहन्महाराष्ट्र मंडळाच्या अंतर्गत उत्तर अमेरिकेतील म्हणजे अमेरिका आणि कॅनडा या दोन देशातल्या मिळून साधारणतः शंभर शाळांचं प्रतिनिधित्व उत्तर अमेरिकेमध्ये बृहन्महाराष्ट्र मंडळ करतं आणि या मराठी शाळांच्या विभागाचं काम बृहन्महाराष्ट्र मंडळातर्फे मी बघत असतो. आपल्याकडे महाराष्ट्र मंडळ या बृहन्महाराष्ट्र मंडळामध्ये Denmark, U K, Australia, Norway तसेच अमेरिकेतल्या आणि कॅनडामधल्या अशा मिळून जवळपास शंभर शाळांचं काम चालतं. या शंभर शाळांमध्ये साधारणतः अडीचशे ते तीनशे शिक्षक आणि त्याच्या व्यतिरिक्त पंच्याहत्तर ते शंभर शिक्षकेतर जे कोणी आपल्याला सपोर्ट स्टाफ ज्याला म्हणतो आपण, अशी माणसं साधारणतः चारशे साडेचारशे काम करत असतात. ही सगळी माणसं सेवावृत्तीनं मराठी शिकवण्यासाठी आपल्या खिशातून पैसे टाकून, आपल्या उद्योगधंद्यांमधनं वेळ काढून या मुलांना मराठी शिकवत असतात. आणि या सगळ्या उपक्रमाला महाराष्ट्र शासनाने आपल्याला मदत करायचं आणि सहाय्य करायचं ठरवलं आणि त्याचंच एक सगळ्यात मोठं पाऊल म्हणजे महाराष्ट्र शासनाचा बालभारती हा जो अभ्यासक्रम आहे तो आपल्याला माननीय मंत्री महोदय दीपकजी केसरकर तसेच बालभारतीचे राहुल रेखावार सर आणि त्यांचा सगळा अधिकारी वर्ग यांच्या सहकार्यानं आपल्याला अमेरिकेमध्ये तो आता वापरता येणार आहे. त्याच्या संदर्भातल्या आपल्या पहिल्या बैठकी झाल्यानंतर आपल्या अमेरिकेतल्या या सर्व शिक्षकांना बालभारतीतर्फे प्रशिक्षण मिळावं याच्यासाठी सुंदर असे सहा प्रशिक्षणाचे व्हिडिओ राहुल रेखावार सर आणि त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी आम्हाला पाठवले होते. आणि या प्रशिक्षणामध्ये जवळपास दोनशे अमेरिकेतल्या शाळातल्या शिक्षकांनी भाग घेतला. अमेरिका, डॅन डेन्मार्क, कॅनडा आणि वेगवेगळ्या देशांमधल्या आपल्या मराठी शाळेतल्या शिक्षकांनी भाग घेतला. आणि आता आपण त्यांच्या तोंडूनच त्या प्रतिक्रिया ऐकूयात. त्यातल्या काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया आम्ही या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा नक्की तुम्ही या सगळ्या प्रतिक्रिया ऐका. सगळ्या शिक्षकांना आपल्याला किती हे छान वाटलंय हा उपक्रम, त्याबद्दल आम्ही हा व्हिडिओ तयार केलेला आहे. पुन्हा एकदा राहुल रेखावार सर, माननीय मंत्री दीपकजी केसरकर आणि तुम्ही सगळे अधिकारी वर्ग यांचे खूप खूप धन्यवाद. बी एम एम तर्फे तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम इतकं मुद्देसूद आणि उत्तम दर्जाचं प्रशिक्षण आयोजित केल्याबद्दल बी एम एम आणि बालभारतीचे आभार. खरं तर अमेरिकेच्या मराठी शाळांमध्ये शिक्षक म्हणून काम करणाऱ्या आमच्यापैकी बहुतांश जणांना अध्यापन किंवा व्यावसायिक मराठी भाषा शिक्षणाची पार्श्वभूमी नाही. भारताबाहेर राहणाऱ्या मराठी समूहांमधील मातृभाषा शिक्षणाविषयी त्यातल्या त्यात अधिक सजग आणि प्रेरित पालक म्हणजेच अमेरिकेतील मराठी शाळांमधील आम्ही शिक्षक. मराठी भाषेविषयी आमच्या मनात नितांत आदर आणि प्रेम आहे आणि मुख्य म्हणजे मराठी भाषा आणि संस्कृतीचा हा वारसा आमच्या मुलांपर्यंत पोहोचवण्याची तळमळ आहे. या मुख्य उद्देशाने आधी पालक आणि मग शिक्षक म्हणून खारीचा वाटा उचलण्याचा इथे प्रत्येकाचा प्रयत्न आहे. प्रयत्न प्रामाणिक असले तरी ते योग्य दिशेने असणे महत्त्वाचे आहे. त्या प्रयत्नांना सुनियोजित आराखडा असणे गरजेचे आहे. बी एम एमच्या पुस्तकांच्या आणि अभ्यासक्रमांच्या माध्यमातून ही दिशा आम्हा शिक्षकांना मिळाली होतीच, मात्र बालभारतीच्या प्रशिक्षणामुळे त्याला पुष्टी मिळाली. मराठी भाषा शिक्षणातील एक अग्रगण्य संस्था मार्गदर्शन करत आपल्या पाठीशी उभी आहे ही जाणीवच उत्साह वाढवणारी आहे. बालभारती प्रशिक्षणात वापरण्यात आलेले व्हिडिओ अतिशय अभ्यासपूर्ण पद्धतीने तयार केलेले, मुद्देसूद आणि सखोल माहिती देणारे होते. भाषा मनोरंजक पद्धतीने हसत खेळत मुलांना आवडेल अशा पद्धतीने शिकवायला हवी यावर बालभारती पाठ्यपुस्तकांचा भर जाणवला आणि तो भावला देखील. अभ्यासक्रम आणि पाठ्यपुस्तकांचा आराखडा आखताना भाषाशास्त्रासोबतच बालमानसशास्त्राचा विचार केला गेला आहे हे स्तुत्य. बालभारतीचे प्रशिक्षण आणि पाठ्यपुस्तके मराठी भाषा शिक्षक म्हणून आमच्या यापुढील वाटचालीस नक्कीच मार्गदर्शक ठरतील. धन्यवाद.
नमस्कार. सगळ्यात पहिले बालभारतीचे मी मनापासून आभार मानते की तुम्ही तुमचे व्हिडिओज आणि अभ्यासक्रम आमच्यापर्यंत अगदी साता समुद्रापार पोहोचल पोहोचवले आहेत त्याबद्दल.
अगदी मुद्देसूद मांडणी, उत्कृष्ट मूल्यमापन कसे करावे हे तुमच्या व्हिडिओमधून आमच्यापर्यंत पोहोचले आहे. मी स्वतः एक मानसशास्त्रज्ञ असल्यामुळे मुलांचा केवळ बौद्धिक क्षमतेचाच विचार न करता मानसिक क्षमतेचाही विचार तुमच्या पूर्ण अभ्यासक्रमामध्ये केला गेला आहे, हे खूप व्यवस्थितपणे व्हिडिओजमधून जाणवले. तसेच कोणतीही भाषा शिकताना कोणते निकष लक्षात घेतले पाहिजेत किंवा लहान मुलांना भाषा शिकवताना त्यांना अक्षर ओळख होताना किती शब्द त्यांच्यापर्यंत पोहोचवली गेली पाहिजेत, बडबड गीतं, जुनी गाणी टाळ्या वाजवून त्यांच्यापर्यंत पोहोचली गेली पाहिजेत, असे अनेक बारकावे तुमच्या व्हिडिओजमधून आम्हाला कळाले. तसेच बालभारतीच्या पुस्तकाच्या मागे जे टप्प्याटप्प्याने की प्रत्येक धडा कसा शिकवायचा आहे हे सांगितले आहे, त्यामुळे अगदी नवखे शिक्षक देखील धडे शिकवू शकतात, हे पाठ्यक्रम शिकवू शकतात. त्याबद्दल खरंच धन्यवाद. वेळेअभावी मी आत्ता सध्या एवढंच बोलू शकते, पण तुमच्या पुस्तकांचा, व्हिडिओचा आम्हाला, आमच्या मुलांना खूप उपयोग होईल. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अनिता कांत. मी ईस्ट बे मराठी मंडळाच्या मराठी शाळेची संचालिका आहे. डिसेंबर अकरा बारा रोजी बृहन्महाराष्ट्र मंडळाच्या शाळा विभागातर्फे येत्या वर्षापासून राबवण्यात येणारा बालभारती अभ्यासक्रम येथील शिक्षकांनी इथल्या मुलांना कसा शिकवावा यासाठी एक शिक्षक प्रशिक्षण अभ्यासवर्ग आयोजित केला होता. महाराष्ट्र शासनाच्या शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण विभागाने अतिशय परिश्रमपूर्वक हा माहितीपूर्ण आणि उपयुक्त अभ्यासवर्ग आखला आहे. मराठी भाषेच्या शिक्षणातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल आणि अंतिमतः हे विद्यार्थी स्वतःला सुयोग्य पद्धतीनं कसं व्यक्त करू शकतील, तसंच पुढे जाऊन राष्ट्र आणि समाजाच्या प्रगतीत कसे योगदान करू शकतील याचा मूलभूत विचार बालभारतीचा अभ्यासक्रम घडवताना केला गेला आहे हे वारंवार जाणवलं. श्रवण, भाषण, संभाषण, वाचन आणि लेखन ही मूलभूत कौशल्ये वृद्धिंगत करण्यासाठी लागणा लागला लागणारा अभ्यासक्रम, पाठ्यक्रम, तो शिकवण्यासाठी लागणारी पुस्तकं आणि इतर साधनं, तसंच आकारिक आणि संकलित मूल्यमापन कसं करायचं याचं सविस्तर परीक्ष प्रशिक्षण या वर्गातून आम्हाला मिळालं. सुलभ भारतीच्या पुस्तकांमध्ये कविता, कथा, प्रवासवर्णनं, आत्मचरित्र, व्यक्तिचित्रणं, नाट्य आणि इतर अनेक साहित्य प्रकारांचा समावेश केला गेला आहे. त्याचा भाषा शिकवताना कसा वापर करून घ्यायचा याचं मार्गदर्शन अतिशय उपयुक्त होतं.
मला सगळ्यात भावलं ते म्हणजे बोलीभाषेचा स्वीकार आणि क्रमाक्रमानं प्रमाण भाषेकडे प्रगती हे तत्व. महाराष्ट्राबाहेर तसंच भारताबाहेर राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जे प्रयत्नपूर्वक आपली मायबोली शिकतात, ज्यांच्या कानावर मराठी सारखं सारखं पडत नाही, त्यांच्या दृष्टीने आणि त्यांच्या शिक्षकांच्या दृष्टीने हे तत्व अतिशय महत्त्वाचं आहे. हे शिबिर आयोजित केल्याबद्दल बृहन्महाराष्ट्र मंडळाचा शाळा विभाग तसंच महाराष्ट्र शासना शासनाच्या शिक्षण आणि क्रीडा विभागाचे मनपूर्वक आभार.